सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी शनिवारी रात्री देवेंद्र फडणवीस यांना कॉल केला होता. शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी राम सातपुते यांना भेटून मोची समाजाच्या व्यथा सांगितल्यानंतर मोची समाजाच्या व्यथा ऐकून राम सातपुते यांनी थेट फडणवीसांना फोन केला. राम सातपुते आणि देवेंद्र फडणवीस दोघे बोलतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मोची समाज मोठ्या संख्येने वास्तव्यास आहे. शिंदे गटाच्या ज्योती वाघमारे देखील मोची समाजातून येतात. कोरोना काळात मोची समाजातील युवा नेता करण म्हेत्रे यांचा मृत्यू झाला. करण म्हेत्रे यांच्या अंत्यसंस्काराला मोची समाजातील तरुण मुले, महिला आणि पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कोरोना नियमावली पायदळी तुडवून जाणून बुजून शासकीय कामात अडथळा आणला या कलमानुसार सोलापूर शहर पोलिसांनी जवळपास अडीचशे लोकांवर भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. तो गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी ज्योती वाघमारे सोलापूर लोकसभेचे भाजप उमेदवार राम सातपुते यांच्याकडे घेऊन गेल्या होत्या. मोची समाजातील अनेक तरुणांवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल असल्याने कोर्टात हेलपाटे मारावे लागत आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या ज्योती वाघमारे यांनी हे सर्व प्रकरण राम सातपुते यांच्यासमोर मांडले. करण म्हेत्रे यांच्या अंत्यविधींना उपस्थित राहिल्याने गुन्हा दाखल झाला. मोची समाजातील तरुणांवर लावण्यात आलेला गुन्हा मागे घ्यावा, त्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमची कैफियत मांडा असे सांगताच राम सातपुते यांनी ताबडतोब फडणवीसांना कॉल केला आणि गुन्हा मागे घेण्याची विनंती केली. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब गुन्हे मागे घेऊ असे आश्वासन दिले आहे.
भाऊ नमस्ते.
नमस्ते, बोला.
भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे. इथं करण म्हेत्रे म्हणून एक मोठे मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि अडीचशे युवकांवर भाऊ तीनशे त्रेपन्न लावलेला आहे काँग्रेसचं सरकार असताना.
हो,
तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काही अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी लागेल, पण आपण करून घेऊ ती प्रोसेस सगळी आणि आपण हा करू, काळजी करू नका.
जी ताई, जी भाऊ, जी भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
हो हो, ठीक.
खूप खूप धन्यवाद. एवढं जरी झालं तरी तुम्हाला सांगते की मोची समाजातलं एक मत आम्ही तिकडे फुटू देणार नाही. आजपर्यंत
तुम्ही काळजी करू.